वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानतर्फे आयोजित 11व्या वधूवर परिचय मेळाव्याच्या पुस्तक प्रकाशन सोहळ्याला रविवारी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटी कार्यालय, सिद्धेश्वर मंदिर येथे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडला. प्रकाशन समारंभ नूतन महापौर विनायक कोंड्याल यांच्या हस्ते झाला. यावेळी देवस्थान पंच कमिटीचे उपाध्यक्ष सिद्धेश्वर बमणी, सचिव नीलकंठ कोनापुरे, विश्वस्त मंडळ तसेच शहरातील मान्यवर, नगरसेवक, बँक व सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात श्री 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 1008 डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी, काशीपीठ जंगमवाडी यांचे आशीर्वाद लाभले. त्यांनी प्रतिष्ठानच्या सामाजिक उपक्रमांचे कौतुक करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी देवस्थान पंच कमिटीकडून महापौर कोंडाल यांचा शाल, हार व ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानतर्फेही त्यांचा सन्मान करण्यात आला. प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे यांचाही विशेष सत्कार झाला. यावेळी बोलताना महापौर कोंडाल यांनी स्पष्ट शब्दात सांगितले, स्वर्गवासी महेश अण्णा कोठे यांचे वीरशैव सांस्कृतिक कन्नड भवन उभारण्याचे स्वप्न प्रलंबित राहणार नाही. ते पूर्ण करण्यासाठी प्रशासन स्तरावर आवश्यक ती सर्व मदत केली जाईल.